जय शिवराय मित्रांनो, फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी काढले. आता हे कार्ड काढल्याच्या नंतर हे कार्ड तुमचं अप्रूव्हल देखील होण्याचे शेतकऱ्यांना मॅसेज येत आहेत. आता हे मॅसेज अप्रूव्हल झाल्याच्या नंतर नेमकं हे कार्ड तुम्हाला कसं भेटणार याची संपूर्ण प्रोसेस काय आणि राज्यातील बहुतांश शेतकरी असे आहेत की त्यांनी अद्याप देखील हे कार्ड काढले नाही, तर त्या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान काय याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, किसान कार्ड ओळखपत्र हे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना काढणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणारी जी काही महत्त्वपूर्ण योजना म्हणजे ती agristack योजना आणि याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता ज्या काही विविध योजना असतील शासनाच्या, तर या संपूर्णच्या संपूर्ण योजना ह्या कार्डाच्या सहाय्याने देण्यात येणार आहे. आता तुम्ही जर पाहिलंच असाल याच्यामध्ये जे काही विविध योजना असेल, PM किसानचा हप्ता असेल, नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, तसेच कापूस सोयाबीन अनुदान असेल, तसेच पीक विमा असेल किंवा अतिवृष्टी अनुदान असेल किंवा तुम्ही DBTच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या ज्या काही महत्त्वपूर्ण योजना असेल त्याच्यामध्ये ठिबक तुषार, त्याच्यानंतर ट्रॅक्टर ट्रॉली असे जे काही विविध अवजारे असतील तर यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे कार्ड घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही अनुदान येत असतं खत बियाचं ते सुद्धा संपूर्ण अनुदान तुम्हाला याच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपले कार्ड काढले नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या. हे कार्ड काढून घेण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत, शिबिर राबवले जात आहेत आणि त्याच्या माध्यमातून जे काय उर्वरित शेतकरी आहेत तर त्यांचे हे कार्ड काढले जात आहेत. आता सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की माझं कार्ड मी काढलं आहे आणि अप्रूव्हलचा मेसेज देखील आला आहे, परंतु मला अद्याप देखील हे कार्ड भेटलं नाही, तर हे कार्ड कसं कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, याच्यामध्ये आता तुम्ही ऑनलाईन अर्ज केला आहे. आता हा ऑनलाईन अर्ज केलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता अप्रूव्हल म्हणून मेसेज देखील येत आहे, तर त्या शेतकऱ्यांना कार्ड कसं मिळणार? तर मित्रांनो, याच्यासाठी अप्रूव्हलसाठी दोन पर्याय आहेत. त्याच्यामध्ये एक म्हणजे तलाठी लेवलला तुमच्या अर्जाची छाननी होणार आहे आणि त्यामध्ये तुमची जर काही अर्जाची त्रुटी असेल तर ते अर्ज तुमच्याकडे वापस येणार आहे आणि नंतर तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज केला तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची पूर्तता करू शकता आणि तो अर्ज समोर टाकू शकता. आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून समोर गेले आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना अप्रूव्हल म्हणून असा मेसेज आला आहे आणि आता या अप्रूव्हलचा मेसेज आल्याच्या नंतर त्याच्यानंतर शेवटचं जे काही अप्रूव्हलचं ठिकाण आहे ते म्हणजे तहसील कार्यालय, ते म्हणजे तहसीलदार यांच्या माध्यमातून तुमच्या कार्डाला मंजुरी देण्यात येणार आहे. आता ही मंजुरी देण्यात आल्याच्या नंतर ते कार्ड तुम्हाला पोस्टाने भेटतील किंवा तुम्ही ज्या ठिकाणी कार्ड काढले होते, ऑनलाईन अर्ज केला होता तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे कार्ड बनवून मिळणार आहे. याची सर्व शेतकरी नोंद घ्या. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप कोणत्याही प्रकारचं हे अपडेट अजून शेतकऱ्यांपर्यंत दिलं नाही. ज्यावेळेस हे अपडेट दिलं जाईल हे तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचलं जाईल. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती फार्मर ID card जी की आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला याच्याविषयी जे काही अडचणी असेल, कोणाची जमीन नवीन असेल किंवा त्याच्यामध्ये नाव नसेल, अशा जे काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.